बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात तुमचे सहर्ष स्वागत. तर आपण मालेगाव तालुक्यातील सायने या गावात आलेलो होतो. तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी उषाताई घाडगे यांच्या शेतातील कांदा बघण्यासाठी. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमचे पूर्ण नाव सांगा.
उषाबाई जुलालराव घाडगे, राहणार सायने खुर्द, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9970180371.
तर तुम्ही स्वरा समृद्धीचं क्लासिक गुलाबी हे वाण वापरलेलं होतं, तर तुम्हाला त्याची जर्मिनेशन कसं वाटलं?
हो. उगवण क्षमता चांगली आहे, त्याला मर नाही आली. आमच्या इथं बहुतेक लोकांचे उळे मेले, पण माझं उळे काही रोप मेलं नाही, एकदम चांगले. एक दोन तीन किंवा चारच फवारण्या केल्या त्या, बाकी दुसरं काही फवारणी केली नाही. आणि लागण पण 1.75 एकर लागण अशी कंप्लीट झाली त्याच्यामध्ये.
तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती मिळाला तरी?
एकरी ॲव्हरेज म्हणजे आता 1.75 एकर माझा जवळ 300 क्विंटल माल आला तो.
हो का? 300 क्विंटलच्या आसपास.
300 क्विंटल. हो, 300 क्विंटलच्या आसपास आलाच.
तर तुम्ही या कांद्याचं माहिती कुठून मिळाली होती
माहिती मला ते विनोद ते याचे बघा अमोन याचे युट्यूबला ऐकलं होतं मी ते.
हो, सोशल मीडियावरून तुम्ही व्हिडिओ बघितला.
हो, सोशल मीडियावरून. तर मी त्याच्यातून आम्ही नाशिकला बघितलं स्वरा समृद्धी भेटेल का नाही द्वारकेला, तिथं काही भेटलं नाही. मग मी इथं आले चाळीसगाव फाट्यावर, तर माऊलीवाल्यांकडे तपास केला, तर ते म्हटले हो मावशी तू आपल्याला ते बी भेटून जाईल, तुम्ही इथून घेऊन जा आपल्याकडनं.
तर तुम्हाला काय वाटतं मार्केटमध्ये गेल्यानंतर?
मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याला एकच नंबर भाव आहे. आणि माझ्या शेतात बरेच शेतकरी येऊन बघून गेले, हा कोणतं बी आहे, कांद्याचं उगवण क्षमता चांगली आणि पात पण मोठी मोठी एकदम 10 ते 12 पत्ती त्या कांद्याला.
म्हणजे चांगल्या प्रकारे.
चांगल्या प्रकारचं बियाणं आहे. शेतकऱ्यांनी माझ्या तरी मताने तेच बियाणं वापरावा, कारण त्याच्यात चिंगळी अशी गोलटी निघालीच नाही, डायरेक्ट सरळ असाच कांदा निघलेला आहे.
बरोबर. शेती तुम्ही स्वतः करता का?
स्वतः मी शेती करते, स्वतः मी बारे देते, स्वतः सर्व मीच करते.
नारी शक्ती.
नारी शक्ती स्वतः मी एकटीच आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना आपल्या स्वरा समृद्धीविषयी काय सांगाल या ना?
त्यांना मी हेच सांगू शकते का सर्व शेतकऱ्यांनी ह्या बियाण्याचा वापर करून बघावा, एक वेळेस अनुभव घ्या. मला पण आता अनुभव आलेला आहे, म्हणून मला वाटतं का हे बियाणं खूप उत्तम अतिप्रतीचं चांगलं आहे.
बरं ताई, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार.